ज्या महत्वाच्या उद्देशाने आजची पत्रकार परिषद संपन्न होते, कृतज्ञता सोहळा सन्माननीय निलेशजी सांबरे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होतोय आणि त्या निमित्तानं ही आजची पत्रकार परिषद घेण्यात येत आहे जिजाऊ संघटनेच्या वतीनं, जेणेकरून समाजातल्या शेवटच्या माणसापर्यंत ही बातमी प्रत्येकापर्यंत पोहोचणं हा देखील या आजच्या पत्रकार परिषदेचा महत्वाचा आशय आहे. आणि त्याच्याही पलीकडे एक महत्वाचा उद्देश येतो की आज जनसामान्यांमध्ये आपण जेव्हा जातोय, जनसामान्यांच्या आशा प्रफुल्लित व्हायला लागल्या, कारण की सन्माननीय निलेशजी सांबरे साहेबांचं काम आज शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण, शेती, संघटन, क्रीडा, रोजगार, समाजसेवा, समाजाला प्रत्येकाला उपयुक्त ठरेल अशा पद्धतीचं काम आज सांबरे साहेबांनी उभं केलंय. आणि त्याच समाजसेवेच्या माध्यमातून कुठेतरी बऱ्याच सगळ्या आपल्या ग्रामीण भागापासून शहरी भागापासून आपल्या साही विधानसभा, आपल्या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला एक चर्चाही बऱ्याच वेळा बघायला मिळते की सांबरे साहेबांसारखा नेता आम्हाला आमचा लोकप्रतिनिधी म्हणून कुठंतरी असावा, ही समाजाकडून आता आपल्याला हाक बघायला मिळते, आपल्याला आवाज ऐकायला मिळतो. आणि म्हणून त्याच अनुषंगानं कुठेतरी आपल्याला हे एक निर्धार करणं महत्वाचं असेल. समाजाच्या सगळ्या गरजा पूर्ण करण्यासाठी, समाजाची सेवा करण्यासाठी आज सांबरे साहेब जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून लढा उभा करतायत. समाजातल्या प्रत्येक वंचित आणि दुर्बल घटकासाठी आज काम करतायत. मुळामध्ये जिजाऊ संघटन हे युवा, शेतकरी, कष्टकरी, मजूर, आदिवासी, मागासवर्गीय, महिला या सगळ्यांसाठीच हक्काचं व्यासपीठ आहे आणि या सगळ्यांसाठी आपली जिजाऊ संघटना काम करते, सांबरे साहेब काम करतात. त्यामुळं नक्कीच समाजातल्या प्रत्येक माणसाला जाती धर्माच्या पलीकडे जाऊन प्रत्येक माणसाला आज सांबरे साहेब आपलेसे वाटणं स्वाभाविक आहे आणि जिजाऊ संघटना आपली वाटणं देखील स्वाभाविक आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या सत्तावीस तारखेला सांबरे साहेब हा साहेबांच्या उपस्थितीमध्ये निर्धार मेळावा संपन्न होतोय, कृतज्ञता मेळावा संपन्न होतोय आणि हा सगळा समाजसेवेचा वारसा आणि वसा हा घेऊन जाण्यासाठी गेल्या पंधरा वर्षापासून साहेब काम करतायत. याच्या पुढेही अविरतपणे काम आजही करतायत, उद्याही करत राहणार आहेत. आणि त्याच अनुषंगानं आपल्याला ही माहिती असली पाहिजे. आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण जे पत्रकार बंधू भगिनी आपण सर्व उपस्थित आहात, या महत्त्वाच्या स्तंभापर्यंत ही सगळी माहिती असल्याच्या बरोबर त्या गोष्टीची चांगली प्रसिद्धी होणं, समाजातल्या शेवटच्या माणसापर्यंत ही बाब पोहोचणं हा देखील आजच्या या पत्रकार परिषदेचा महत्त्वाचा आशय आहे. आणि त्याच अनुषंगानं आज आपण ही पत्रकार परिषद घेतोय. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये ही पत्रकार परिषद संपन्न होते. बरेचसे मुद्दे जेव्हा या ठिकाणी आपण समाजातून बघायला आपल्याला जेव्हा अनुभवायला मिळतात, म्हणजे मी मगाशी सुरुवातीला देखील म्हटलो की काय भूमिका असतील किंवा काय विषय असतील किंवा कोणते काय मुद्दे असणार आहेत, तर त्या बाबतीमध्ये आता बऱ्याच जणांना उत्सुकताही लागलेली आहे. जसं मी मगाशी सुरुवातीलाच म्हटलो की आज सांबरे साहेब समाजासाठी काम करतायत. दुर्बल, वंचित, महिला, आदिवासी, मागासवर्गीय, हिंदू, मुसलमान, प्रत्येक जाती धर्मातला माणूस, त्याच्यासाठी साहेबांनी शिक्षण, आरोग्य या सगळ्या माध्यमातून काम उभं केलंय. आणि असा व्यक्ती आमचा लोकप्रतिनिधी असावा, हा आवाज आज आपल्याला समाजातून, आज आपल्याला प्रत्येक माणसातून बघायला मिळतोय. म्हणजे जेव्हा आम्ही खेड्यापाड्यांमध्ये जातो, आदरणीय मोनिकाताई पानवे असतील, आम्ही असू, जिजाऊचे पदाधिकारी असतील, प्रत्येक हितचिंतक असेल, प्रत्येकजण जेव्हा समाजातल्या शेवटच्या माणसापर्यंत जेव्हा पोहोचतो तेव्हा समाजातल्या मंडळींकडून आपल्याला ही आर्त हाक बघायला मिळते किंवा आवाज आपल्याला ऐकायला मिळतोय की नक्कीच सांबरे साहेबांसारखा नेता आम्हाला आमचा लोकप्रतिनिधी असणं ही काळाची गरज आहे. कारण की ही व्यक्ती कोणत्याही पदावर नसताना जर इतकं मोठं काम जर उभं केलं जात असेल तर नक्कीच समाजाला वाटतं की आज निलेशजी सांबरे साहेबांच्या रूपानं जर लोकप्रतिनिधी म्हणून जर आमचे ते असले तर आम्हाला एका वेगळ्या गतीनं आमची विकास कामं होतील, आमच्या सगळ्या गरजा पूर्ण केल्या जातील, आमच्या सामाजिक, आमच्या शैक्षणिक, आमच्या वैद्यकीय सगळ्या सेवा सुविधा या फार गतीनं सोडवल्या जातील आणि याच्यासाठी समाजाची अपेक्षा आहे. मात्र त्याच्यावरचा जे काही निर्णय किंवा मत असेल किंवा निर्धार आपण म्हणतोय, कारण की आजची पत्रकार परिषद ही त्याच निमित्तानं या ठिकाणी संपन्न होते आणि आपला मेळावा देखील त्याच उद्देशानं संपन्न होतोय की निर्धार, नक्की निर्धार काय असेल, निर्धार कोणता असेल, तर ती उत्सुकता नक्कीच तुमच्या माझ्या सहित आपल्या सगळ्यांना ती उत्सुकता शिगेला पोचलेली असणार आहे. पण त्याचं जे काही उत्तर असेल सांबरे साहेब नक्कीच जाहीर करतील येणाऱ्या सत्तावीस तारखेच्या मेळाव्यामध्ये, निर्धार मेळाव्यामध्ये. कारण की समाजाची ही मागणी आहे, पण त्या मागणीवर योग्य निर्णय होणं आपल्याला देखील प्रत्येकाला अपेक्षित आहे. आजची जिजाऊ संघटनेची ताकद आज आपण पत्रकार आहात, म्हणजे आपण चांगल्या रीतीनं जाणून आहात, कारण की आपण जेव्हा गावांमध्ये सगळ्या ग्रामीण भागामध्ये जेव्हा फिरताय, भिवंडी लोकसभा कार्यक्षेत्र आपलं असेल, हे प्रचंड मोठं कार्यक्षेत्र आहे. म्हणजे अगदी वाड्यातला आपला काही भाग येतो, शहापूर, मुरबाड, अगदी कसाऱ्याच्या टोकापर्यंत, अगदी आपला कल्याण ग्रामीणचा भाग, भिवंडी, हा सगळा पट्टा शहरी, ग्रामीण, डोंगराळ या सगळ्या भागामधनं आपल्याला जिजाऊ संघटनेची ताकद प्रकर्षाने अनुभवायला दिसेल. म्हणजे गावागावामध्ये आपल्या जिजाऊ संघटनेच्या शाखा असतील, आज गावागावामध्ये जोडलेली सगळी माणसं असतील, ही सगळी आपल्याला गाव स्तरावर, ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये आपल्याला या सगळ्या स्तरावर बघायला मिळतात. म्हणजे जिजाऊची हीच महत्वाची मुळामध्ये ताकद आहे का जिजाऊने विद्यार्थी घडवण्यासाठी काम केले, जिजाऊने आरोग्य सेवेच्या माध्यमातून आपल्या गरजवंतांना लाभ देण्यासाठी प्रयत्न केले, जिजाऊन ज्याला खऱ्या अर्थानं मदत पोहोचवता येईल त्या प्रत्येकाचा मदतनीस होण्याचं काम केलंय, तरुणांना दिशा देण्याचं काम केलंय, महिलांना रोजगार देण्याचं काम केलंय, त्यांच्या हाती आपल्याला जे काही आपल्याला रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देता येतील ते सगळं काम आज जिजाऊन केलंय. आणि अगदी हे लाखोच्या संख्येमध्ये आपले लाभार्थी असतील, या सगळ्यांपर्यंत आज जिजाऊ संघटना पोहोचलेली आपल्याला प्रत्येकाला बघायला मिळते. आणि ह्याच आशयावर, कारण की आणखीन आपली अगदी आपण शेतकऱ्यांसाठी देखील सर काम करतोय की ज्यामध्ये पाच लाख झाडांचं वाटप असेल, शिक्षणावर काम चालू आहे, त्याच्याबद्दल आपल्याला काही सांगण्याची आवश्यकता नाही. सांबरे साहेबांच्या नेतृत्वामध्ये सगळं हे सामाजिक कार्य उभं राहिले आणि सगळं हे काम चालू आहे. म्हणून ही समाजाला वाटणारी गरज किंवा समाजाला वाटणारी जी काही महत्वाकांक्षा ही सांबरे साहेबांबद्दलची प्रचंड आहे. आणि त्याचाच आशय म्हणून येणाऱ्या आपल्या सत्तावीस तारखेच्या निर्धार मेळाव्यामध्ये या सगळ्या गोष्टी स्पष्ट नक्कीच होणार आहेत. त्याच्यावर नक्कीच यथायोग्य मार्गदर्शन आपल्याला सगळ्यांना प्राप्त होणार आहे. आणि त्यामुळे ह्या सगळ्या भूमिका आपण घेत असताना, कारण की ह्या सगळ्या भूमिका, ह्या सगळ्याबद्दलचं विवेचन, या सगळ्या गोष्टींचं सविस्तर वार्तालाप माझ्या सगळ्या मीडिया बंधू, पत्रकार बंधू या सगळ्यांपर्यंत असणं हे देखील फार महत्वाचं आहे. त्या पलीकडं बऱ्याचशा जेव्हा भूमिका या ठिकाणी येतात, आजही समाजामध्ये बऱ्याचशा संभ्रमित भूमिका असतात, काही समज असतात, काही गैरसमज असतात, काही प्रश्न उत्तरित असतात, काही अनुत्तरित असतात, की त्यामध्ये काय नक्की पुढची भूमिका कशी असणार किंवा राजकीय पटलावर आपण काय करणार, या सगळ्या गोष्टी आपण कुणावरही टीका करत नाही, कुणाला वाईट बोलत नाही, कुणाचाही पक्ष असेल, कुणाचंही संघटन असेल, आपण आजपर्यंत, कारण की सामाजिक तत्वावर सांबरे साहेब काम करतायत, जिजाऊ संघटनेचा प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक प्रचारक आज काम करतोय.
मला नाही माहित, तुला नाही माझा मला महत्वाचं आहे. मला असं
प्रत्येक पक्ष किंवा संघटना ही त्यांची ध्येय धोरणं राबवण्यासाठी काम करते.
समजलं आता.
समाजाला जी उपयुक्त गोष्टी ठरतील आणि समाजाला दिशादर्शक ठरतील अशी संघटनेच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी राबवल्या जात असतात. आणि अशा माध्यमातून आपल्याला कुणावरही टीका आपण करत नाही, कोणताही पक्ष असो, कोणताही संघटना असो. त्यामुळं जिजाऊ संघटना या निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून हे क्लिअर नक्कीच करेल की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये सांबरे साहेब उभे राहतील की राहणार नाहीत, हा नक्कीच आदरणीय निलेशजी सांबरे साहेबांचा मुद्दा असेल, तो त्या ठिकाणी क्लिअर करणारच आहे. पण तत्पूर्वी आपल्याला पण ह्याबद्दलची जाणीव असणं फार महत्वाचं आहे, कारण की सगळे पक्ष असतील किंवा जरी आज जिजाऊची जिजाऊ संघटनेची ताकद ही आपल्याला गावागावामध्ये बघायला मिळते, प्रत्येक ठिकाणामध्ये, अगदी वैद्यकीय सेवेपासून, विद्यार्थ्यांपासून, युवकांपासून, गावांपासून, शहरांपासून प्रत्येक लाभार्थ्यांपर्यंत आपल्याला ही सेवा पोहोचलेली बघायला मिळते. आणि हीच आपली जिजाऊ संघटनेची ताकद आहे. आणि याच ताकदीच्या बलबुत्यावर आणि समाजाच्या मागणीवर या सगळ्या गोष्टी उभ्या राहिल्या. कोणताही पक्ष असेल, जरी आपण कुणाला वाईट बोलत नाही किंवा काही वाईट बोलण्याचा उद्देश नाही किंवा ते त्यांच्या उद्देशानं त्यांच्या हेतून काम करतायत, पण त्यांनी जी ध्येय धोरणं दिलेली आहेत ती आपल्या मतदारसंघामध्ये राबवणं हे लोकप्रतिनिधींचं कर्तव्य असतं. आणि ते जर त्या लोकप्रतिनिधींकडून जर केलं जात नसेल, म्हणजे समाजाची वेळ बदलण्याची संधी जर आपण लोकप्रतिनिधींवर देत असू आणि ते जर आपली वेळ जर बदलत नसतील तर मात्र लोकप्रतिनिधींना बदलण्याचा अधिकार इथल्या लोकशाहीमधल्या मतदार राजाला आहे आणि तो अधिकार मतदार राजा नक्की राबवत असतो. त्यामुळं जिजाऊ संघटनेची ताकद म्हणजे जरी आपण या सगळ्या पटलावर काम करत असताना सगळ्या माध्यमातून आज समाजाला ह्या सगळ्या गोष्टी वाटतायत, समाजातल्या शेवटच्या माणसाला ह्या सगळ्या गोष्टी आपुलकीने वाटतायत. आप्पा म्हणजे सांबरे साहेब हे प्रत्येकाला आपलेसे वाटतात आणि त्याच्यामुळं समाजातल्या माणसांना वाटणं हे स्वाभाविक आहे. पण नक्की त्याच्याबद्दलची भूमिका किंवा राजकीय जी काही पक्षाबद्दलची भूमिका असेल, हे सगळे निर्णय किंवा ही सगळी प्रक्रिया येत्या सत्तावीस तारखेला निर्धार मेळाव्यामध्ये ही नक्की सगळी क्लिअर होणार आहे. त्याच्याबद्दलचं जो निर्णय असेल तो देखील आपल्याला मिळणार आहे. पण नक्कीच तत्पूर्वी जी पत्रकार परिषद आपली या ठिकाणी संपन्न होते, ज्या हेतून, ज्या महत्वाच्या उद्देशानं, कारण की आपला भिवंडी लोकसभा मतदारसंघ आणि या सगळ्या भिवंडी लोकसभा मतदारसंघ आपला जो कार्यक्षेत्र आहे त्याचं प्रतिनिधित्व करणारा आपला हा भाग या भागामध्ये आपण सगळ्या भागामधनं जे पत्रकार बंधू भगिनी उपस्थित आहात या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाची माहिती आपल्यापर्यंत असणं आणि आपल्या माध्यमातून ती प्रसिद्धीस जाणं हे देखील फार महत्त्वाचं आहे. जेणेकरून आज समाजाला निर्धार जो समाजानं केला आहे त्या निर्धाराला आपल्याला देखील पुढे घेऊन जाणं हे देखील महत्त्वाचं आहे. आणि म्हणून ही आजची पत्रकार परिषद आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज संपन्न होते. बरेचसे मुद्दे आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत. या सगळ्या मुद्द्यांवर सांबरे साहेब आज ज्या शिताफीनं काम करतायत, जिजाऊ संघटना आज ज्या तडफडीनं काम करते, समाजातल्या प्रत्येक दुर्बल वंचित घटकाचं दुःख जाणून घेऊन त्यांच्यासाठी अहोरात्र अगदी रात्रीचा दिवस करून मेहनतीनं काम करते. आणि त्याच अनुषंगानं एक आपल्याला निर्धार प्रत्येकाचा विकासाचा करावा लागेल, महिलांच्या उद्धाराचा उत्थानाचा करावा लागेल, युवकांना दिशा देणारा करावा लागेल, शेतकऱ्याला आधार देणारा करावा लागेल आणि त्याच्यासाठी आपला निर्धार मेळावा येत्या सत्तावीस जानेवारीला संपन्न होतोय. याचे आपणही सर्व साक्षीदार आहात. म्हणजे आपल्याला याच्याही पलीकडे जास्त उत्सुकता असणार आहे, कारण की येत्या सत्तावीस तारखेला नक्की काय निर्णय असेल किंवा आदरणीय सांबरे साहेबांचं नक्की काय ध्येय धोरण असेल, काय निर्धार केला जाणार आहे, तर या सगळ्या गोष्टी येत्या सत्तावीस तारखेला सगळ्या क्लिअर होतील. आपल्या समोर देखील या सगळ्या मांडल्या जातील आणि ही उत्सुकता तुमच्या माझ्यासहित आपल्या सगळ्यांना आहे आणि ती असणं देखील स्वाभाविक आहे.
एक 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 मिनिट एक मिनटं एक मिनटं एक हं, झालं, लावतो.
मध्ये घेतो ना. मध्ये गेले का पत्रकार?
हो,
हा,
तुमचं बरोबर आहे.
डायरेक्ट एंट्री करता तुम्ही?
डायरेक्ट एंट्री नाही केलं.
हा,
सर,
डायरेक्ट एंट्री कुठे केलं?
जो मेळावा जो आयोजित केलेला आहे तो कशा स्वरूपातला असणार आहे?
कोपऱ्यात उभा होता.
कोण कोण?
मी ताईंची ओळख आपल्याला सगळ्यांना देतोय. म्हणजे ताईंची ओळख भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये देण्याची खरं तर आवश्यकता नाही, प्रत्येकाला माहिती आहे, पण तरी देखील आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला ओळख देणं महत्त्वाचं आहे. सन्माननीय मोनिकाताई पानवे ज्या अगदी पायाला भिंगरी लावून आपल्या सगळ्या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये फिरत असतात, महिलांपासून ते प्रत्येक इथल्या वंचित माणसापासून प्रत्येक शिलेदारापर्यंत, गरजवंतापर्यंत त्या पोहोचण्याचं काम करतात. आणि मोनिकाताई पानवे या भिवंडी लोकसभा अध्यक्ष म्हणून कामकाज पाहतायत. जिजाऊ संघटनेच्या महत्त्वाच्या भूमिकेमध्ये ताई शिताफीनं काम करतायत आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये जिजाऊ संघटना प्रवक्ता या नात्याने आपल्याशी संवाद साधतोय. माझं नाव सुजय जाधव.
साहेब, तुमची पण ओळख सांगा.
माझं नाव सुजय जाधव. मी जिजाऊ संघटना महाराष्ट्र प्रवक्ता म्हणून काम बघतोय आणि ज्या आपल्या भूमिका असतील त्या आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. आणि जसं जाती
पत्रकार परिषद घेण्याचं आयोजन काय?
आहे ना,
सांबरे साहेब येणार नाही, पत्रकार परिषद घेण्याचं आयोजन काय?
मागे लिहिलं बरं. उद्देश उद्देश.
नमस्कार दादा, माझं नाव मोनिका मोहन पारवे, भिवंडी लोकसभा म्हणून मी काम बघते. पत्रकार परिषद घेण्यामागचं नियोजन दादांनो असं आहे का जो सत्तावीस तारखेला आपण कार्यक्रम करतोय, कृतज्ञता सोहळा आणि निर्धार मेळावा, का या आधीपासून दोन हजार एकोणीस पासून आपण सगळे साक्षीदार आहात का दोन हजार एकोणीस पासून नेहमीच आपला कृतज्ञता सोहळा जिजाऊचा हा जानेवारी महिन्यात संपन्न होत असतो. फक्त कोरोनाचा एक मधला वर्ष सोडला तर गेली सहा वर्ष आपण कृतज्ञता सोहळा साजरा करतोय. पण त्यात यावर्षी अजून एक प्रोग्राम आपण टाकला का निर्धार मेळावा, का काहीतरी येणाऱ्या निवडणुकीमध्ये निर्धार करायचा आहे आपल्याला सगळ्यांना मिळून, तो सांबरे साहेब जाहीर करणार आहेत. का असा कुठला निर्धार आहे जे ग्राउंडमधून येणारे असंख्य प्रश्न आहेत का साहेब उभे राहणार आहेत का, आहेत तर कुठल्या पक्षातून राहणार आहेत, नक्की भूमिका काय आहे, तर या सगळ्या प्रश्नांना उत्तरं द्यायला सांबरे साहेब त्या दिवशी देणार आहेत. पण आजचा कार्यक्रम आपण याच्यासाठी हे केलेला आहे की तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता त्या हिशोबाने.
ही निवडणुकीची तयारी आहे का?
सांगायला गेलं तर मग तुम्ही सांगाल पंधरा वर्ष आपण निवडणुकीची तयारी करतोय. निवडणूक तर आपल्यासाठी खूप सोपी गोष्ट आहे दादांनो, का सतत आपण काम करत असतो. आपल्या जिजाऊमध्ये असा एकही सांबरे साहेबांपासून तर शेवटच्या स्वयंसेवकापर्यंत, शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत असा एकही व्यक्ती तुम्हाला भेटणार नाही का तो दहा तासापेक्षा कमी काम करतोय असं. का समाजाची सेवा करणं हा एकच उद्देशाने आपले सगळे कार्यकर्ते आणि स्वयंसेवक काम करत असतात. अगदी कोरोना काळातही सांबरे साहेबांसहित एकही स्वयंसेवक आपला घरी नव्हता.
ताई, अ, भिवंडी लोकसभेमध्ये बाहेरचा उमेदवार म्हणून सांबरे साहेबांवर सध्या सोशल मीडियावर टीका होत आहे. तर भिवंडी मतदार सुद्धा अ, स्वीकारत नाहीत असं आपण चर्चा होत आहे, त्याबद्दल आपलं मत काय?
आपण सगळी जनता सुज्ञ आहात. दोन्ही जिल्ह्याचे पालकमंत्री स्थानिक आहेत का? हा प्रश्न जरा जनतेने, म्हणजे हा प्रश्न जो तुम्हाला फिरवला जात आहे किंवा जनतेला फिरवलं जात आहे का सांबरे साहेब बाहेरचे आहेत का? मग हे सांबरे साहेब गेली पंधरा वर्ष काम करतात तेव्हा आपल्या नेत्यांना वाटायला हवं होतं ना का हे काम त्यांचं आहे. शिक्षणावर काम करणं काम कुणाचं आहे? जे आपण लोकप्रतिनिधी निवडून दिले त्यांचं काम आहे.
आरोग्यावर काम करणं कोणाचं आहे? लोकप्रतिनिधींचं काम आहे. जर आज इथे शापूरवासीय भाऊ माझे असतील तर त्यांना मी विचारते, आरोग्याचे प्रश्न सुटले का शापूरचे? पाण्याचे प्रश्न सुटले का? मुरबाडचे पत्रकार परिषद भाऊ असतील तर त्यांना विचारेल, तुमची मुरबाडची ट्रेन आली का? जेव्हा भिवंडीचे लोक असतील, शहरातले असतील तर त्यांना मी विचारेन का दादांनो, टोरेंटोचा प्रश्न सुटला का? का ग्रामीणचे लोक असतील तर त्यांना सांगेल रेतीवाल्यांचा प्रश्न सुटला का? तर मग जे प्रश्न सोडवायला जातात तेव्हा बाहेरचा माणूस येतो. तो बाहेरचा म्हणजे ठाणे जिल्हा हा सुरुवातीला एकच होता. तर एक आई की दोन लेकरं जाती म्हणून काय त्याच्यात सावत्रपणा येत नाही.
ताई, या मेळाव्यादरम्यान इतर कोणते घटक पक्ष असतील किंवा काही संस्था असतील त्यांनी पाठिंबा दर्शवला का? आणि असं घटक पक्ष असतील किंवा संस्था असतील त्यांच्यासोबत काही बोलणं वगैरे चालू आहे का? कोणी संपर्कामध्ये,
आपल्याकडे नाही बोलणं चालू नाही.
कोणी असं संपर्कामध्ये घटक पक्ष वगैरे?
जिजाऊ काम करताना जात पात पक्ष याच्या पलीकडे काम बघते करते, त्याच्यामुळं बाकी सगळे त्या दृष्टीने जिजाऊकडे बघतायत.
मॅडम, जिजाऊ संघटनेच्या वतीने लोकसभेचे सांबरे साहेब उमेदवार असणार आहेत की अन्य पक्षातून उमेदवार असणार आहेत?
ते सत्तावीस तारखेला आपण डिक्लेअर करतील.
ताई, जिजाऊ संघटनेच्या मार्फत आजपर्यंत किती अधिकारी झाले?
हजारोच्या संख्येने अधिकारी झाले. म्हणजे जेव्हा तुम्ही बघाल का गावच्या ग्रामसेवकपासून, कृषी अधिकाऱ्यापासून मंत्रालयात लागलेले आपले असंख्य भाऊ आहेत, पोलीस आहे, तिथपासनं तर अगदी नायब तहसीलदार, तहसीलदार, एस पी पर्यंत झालेले आपले अधिकारी आहेत. आणि तुम्हाला खात्री असेल किंवा काही वाटत असेल तर गावागावात बॅनर लागलेले आहेत प्रत्येक अधिकाऱ्याचे.
काही अ, स- अ, जिजाऊ सामाजिक संघटनेचे शैक्षणिक आणि अ, सामाजिक क्षेत्रात योगदान महत्त्वाचं आहेच, त्याबद्दल अ, समाजात चर्चा होते. परंतु अ, जिजाऊ जे कंस्ट्रक्शन आहे, जर सध्या बांधकाम क्षेत्रात किंवा अन्य काही रस्ते अ, संबंधित असतील त्या ठिकाणी अ, च- टीका होताना दिसते, याबद्दल काय सांगाल?
दादांनो, खरं तर आजची आपली पत्रकार परिषद ही संस्थेबद्दल किंवा संघटनेबद्दल चर्चा करण्यासाठी, आणि तुम्ही सगळे जाणता आहात का मी जास्तीत जास्त संस्थेमध्ये काम करत असते किंवा संघटनेच्या शाखांवर भर देत असते. त्याच्यामुळे कंस्ट्रक्शनसाठी वेगळी प्रेस कॉन्फरन्स लावू आणि तिथे जे कंस्ट्रक्शनचे लोक आहेत ते तुम्हाला योग्य ती माहिती देतील.
जिजाऊचे किती स- सदस्य आहेत सध्या आताच्या घडीला?
लाखो सदस्य, लाखो सदस्य
हा? नाही नाही, पण तरी तुमच्याकडे नोंदणी असेलच ना काही?
आमच्याकडं जवळजवळ दहा लाखापेक्षा जास्त नोंदी आहे.
किती?
दहा लाख
दहा.
काही अ,
फक्त आपल्या लोकसभेचं म्हणते मी.
आपल्या लोकसभेत.
हा,
आपल्या लोकसभेमध्ये आपले जे अ, सध्या जे खासदार आहेत त्यांना तुल्यबल्य.
इंदापतीमध्ये मुलांची शाळा पंचेचाळीस युपीएससी एमपीएससी वाचनालय, आणि आरोग्याचं एकशे तीस बेडेड हॉस्पिटल आहे.
ते सगळं
तर हे सगळं विदाऊट पक्ष, विदाऊट व्हीप, विदाऊट देणगीनी जर सांबरे साहेब करू शकतात, मग तुल्यबल कोण आहे?
ते सगळं झालं तुमच्या संस्थेचं, परंतु तुमचे व्हॉलेंटियर, तुमची संस्था अगदी अ, अ, लोकसभेच्या आपल्या पूर्ण कानाकोपऱ्यापर्यंत पोचलेले आहे, आपलं कार्य पोचलेले आहे.
ये यार.
तरी पण तुम्ही अजूनपर्यंत हेच बोलता की अजून आमचं ठरायचं आहे, आम्ही स्वतः उभे राहणार किंवा कोणाला समर्थन करणार.
काय विचारत होता? प्रश्न आहे.
तर हा संभ्रम काय आमच्या लक्षात येत नाही.
ह्या तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तर, ह्या प्रश्नाचं उत्तर सत्तावीस तारखेला तुम्हाला मिळेल.
हो.
नक्कीच मॅडम, आपण सामाजिक जे कार्य करता, आता एवढं मोठं तुमचं संस्था वाढले किंवा चांगलं कार काम करतात, तुम्ही राजकारणात येण्याचं का शंका आहे त्याच्यामागे?
मी संवाद साधला ते मग तरी ह्यातच नाही ते होईत नाही.
दादांनो, आपण गेल्या मागील तीन चार वर्षापासून राजकारण्यांना प्रत्येक भाषणात तुम्ही भाषणं काढून बघा, हवं तर सांबरे साहेबांची किंवा माझी, आम्ही सांगत होतो की आपण ज्या पदाचं काम करतोय किंवा ज्या खुर्ची आपल्याला समाजाने दिलेली आहे त्या खुर्चीचं काम आपण केलं पाहिजे.
पण ते असते तुम्ही एक प्रश्न ठेवला होता, पण ते नाहीत ना.
जी जनतेची सेवा आहे ती आपल्या नेत्यांनी केली पाहिजे, पण ते काम होताना दिसत नाही.
ताईंना काय विचारून ठेवलं?
एक जेव्हा आपण संस्था म्हणून दादा बोलले, आम्ही संस्था चालवतो, आम्ही संस्था चालवतो, पण जर एक माणूस संस्था चालवत असताना एवढं काम करू शकतो, म्हणजे राजकीय पद आपल्याला मिळायला पाहिजे किंवा जो सरकारी पैसा, जी सरकारी सेवा आपल्या लोकांना मिळायला पाहिजे ती मिळत नाहीये ना. मग ती जर सेवा करायची असेल तर आपल्याला राजकारणात येण्याशिवाय पर्याय नाहीये.
मग आपणही तिथे गेलो तसं होऊ शकत नाही, कशावरून? आपल्या
तर ते जर बघायचं असेल तर तुम्ही जेव्हा पालघर जिल्ह्याचे उपाध्यक्ष म्हणून नऊ महिने साहेबांचं कार्यकर्ता केलेलं आहे, त्यांनी काम केलेलं आहे त्या खुर्चीवर बसून, पालघर जिल्ह्याचे उपाध्यक्ष म्हणून, तेव्हा त्यांनी ना सरकारी चहा पिलेला, ना सरकारी गाडी घेतलेली, ना सरकारी पगार केलेला.
अरे देवा, हॅलो, मला वाटलं आपल्या असं वेगळं किल्ल्यातच आहे कार्यक्रम.
मान्य आहे मॅडम ते आम्हाला,
तर आताही त्याच प्रकारे सेवा होईल.
कारण आता ज्यांनी आश्वासित केले लोकांना, जनतेला, त्यांनी तेच केलं, ते तिथे पोहोचल्यानंतर बदलतात. मग आपणही कसं बदलू शकत नाही त्याची ग्वाही
त्यांच्यात ना आपल्यात हाच फरक आहे ना दादा. त्यांनी फक्त आजपर्यंत दिल्लीत काय केलं ते सांगतात, आपण आपण आजपर्यंत काय केले ते सांगतोय.
नाही. नाही, आपण कार्य चांगलंच केलं, परंतु आमची शंका आहे त्याच्यामध्ये, का आपणही तिथे गेलो बदलू शकत नाही कशावर?
संवाद चालू आहे का इतर ते?
नाही बदलणार, त्याच्यासाठी तुम्हाला स्टॅम्प पेपरवर लिहून पाहिजे तर लिहून देऊ.
आम्ही लिहून घेणार, आम्ही नाही आहेत ना ते त्याचे अधिकारी आम्ही नाही आहेत, आम्ही फक्त प्रसिद्ध करणार, तुम्ही ते बोलणार, परत तुम्ही काय बदल होतील ते
मग आपल्याकडनं असं काहीही होणार नाही. आपल्याला लोकांच्याकडनं लोकांच्या टाळूवरचं लोणी खाण्यापेक्षा आपल्याला लोकांची सेवा करण्यासाठी आपल्याला एकमत व्हावं.
नाही, पण मला वाटलं आमच्या समोरच आहे, जिल्ह्यात असेल ते. सगळीकडे सारखेच आहे. एवढं माईक दिसत नाही तुला?
कारण तुमच्या संस्थेत
तर जी खरोखर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेने आपल्याला जे सांगितलेलं आहे ते सांगी बाबा सर्वोच्च हे माणूस सर्व सर्वसामान्य व्यक्ती राहायला पाहिजे आणि शासकीय अधिकारी किंवा राजकीय हे आपल्या सेवेसाठी असतात, पण निवडून आल्यानंतर आपण उलट बघतो तर जनता ही कायमची बुडवली जाते आणि हे सगळे आपल्या डोक्यावर बसत असतात.
मोनिका ताई
पण असं जिजाऊकडनं किंवा सांबरे साहेबांकडनं होणार नाही याची गॅरंटी जनतेलाही आहे.
आहे तो विचार विचार केला
आता एकच प्रश्न करतोय, आमची एक अशी अपेक्षा आहे, माझी वैयक्तिक, सगळ्यांची नाही जे संस्थेच्या वतीने जे काम होतंय तुमचं आता महाराष्ट्रभर करता तुम्ही, संपूर्ण आपल्या जिल्ह्यात किंवा आपल्या लोकसभेच्या क्षेत्रात जे काम करताय ते अतिशय उल्लेखनीय काम आहे.
एकच आवाज हा.
म्हणून ते काम असंच कसं राहील तर तुमचं राजकारणात म्हणून आम्हाला भीती वाटते का तुम्ही आता जे काम करताना ते असंच अविरत राहावं.
एक नंबर, एक नंबर इंटरव्ह्यू.
ही सेवा तर आपल्याला आयुष्यभर करायची. आपल्या माणसांचे आरोग्य, शिक्षण, महिला सबलीकरण, शेती आणि संघटन या गोष्टींवर सेवा आपल्याला अविरत मरेपर्यंत करायची आणि मेल्यानंतरही चालेल अशी कार्यकर्त्यांची आपण तयारी करून घेतो.
नक्कीच.
सामाजिक काम करताना आपल्याला दादांना अडचणी येत आहेत. तुम्ही बघताय का जिजाऊ समोर असंख्य अडचणी तुमच्या येत आहेत आणि ते अडचणी कोण टाकतायत तर आपले भाऊ राजकीय टाकतायत. मग जर आपल्याला आपल्या लोकांची सेवा करण्यासाठी राजकीय पद घेणं गरजेचं वाटतंय तर आपण घेतलं पाहिजे.
मॅडम, मागं गोटेघरला पत्रकार परिषद झाली होती कल्पना डिवरला, त्यावेळेस सांबरे साहेब बोलले होते की कथोरे साहेब जर असतील तर मी माघार घेणार आणि तुमच्या संघटनेचा पक्षामध्ये रूपांतर होणार.
अरे बेटा, हां, ए ऐक विठ्ठल,
तेव्हा बोलले होते ना साहेब.
त्याचा मॅडमला माहिती आहे.
साहेब आणि आम्ही वेगळे आहे, साहेबांच्या शब्दाबाहेर आम्ही नाही.
विठ्ठल.
या साहेबांच्या शब्दाबाहेर
जर कथोरे साहेब असतील तर मी त्यांना पाठिंबा देणार.
ओ
ते सत्य आहे ना, ते खरं आहे जे साहेब बोलले.
बाबा, तुझ्या मनात नाही.
वाढवत बोलतो का ते काय काय होते ते?
नाही, अजून कोणाचं काय असेल तर घ्या, पण पटापट.
कोणाचं काय झाले काय नेमकं काय आलंय?
आता कोणाला प्रश्न करायचे बाहेर घ्यायला.
अरे जवळ जाऊन कानात कानात
मी काय म्हटलं, आपलं काम आपण सहानुभूतीवरती
कोणी आहे?
मग ते काय?
इलेक्शन लढवणं पूर्ण सोडलेलं आहे.
काही प्रश्न आहेत ते ताईंना विचारू.
अरे बाबा, मग हे सगळे एक से एक कलाकार आहेत.
आपल्यासोबत तुल्यमूल्य तुल्यबल लोकमध्ये असं उमेदवार असताना आपली पुढची आखणी काय आहे?
नवा हो ऐकला नाही बाबा, तीस मिनिटं झाला.
आपली पुढची आखणी तर सत्तावीस तारखेला दादा सांगतील, पण तुम्ही सांगताय का?
हा.